नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना रेस्टॉरंट किंवा धाबा स्टाईल असा dal tadaka बनवतोय. बरेच जण आपण घरी dal tadaka बनवतो पण तो रेस्टॉरंट किंवा धाबासारखा होत नाही अशी बरेच जणांची तक्रार असते. त्यामध्ये कोणता वेगळा पदार्थ किंवा सिक्रेट पदार्थ वापरतात का असंही आपल्याला बऱ्याचदा वाटतं, पण तसं कोणताही पदार्थ न वापरता घरातल्याच साहित्यामध्ये फक्त थोडीशी प्रोसेस वेगळी आहे, अगदी धाब्यासारखा हा dal tadaka बनतो. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूयात.
तर आता आपण डाळ तडक्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे किंवा कोणकोणत्या डाळी आपण वापरणार आहोत ते बघूयात. तर त्यासाठी इथं बघा, आता मी अर्धी वाटी इतकी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढली. त्यानंतर 2 मोठे चमचे मी हरभऱ्याची डाळ घेतली आणि 2 चमचे किंवा पाव वाटी इतकी मी मसुराची डाळ घेतली. आता ह्या तिन्ही डाळी चांगल्या अशा मी मिक्स करून घेतल्या. बऱ्याचदा असं वाटतं की आपल्याला फक्त तुरी डाळीपासून dal tadaka बनवतात, पण डाळी मिक्स करून ही dal tadaka अगदी अप्रतिम बनतो. आता आपण ह्या ज्या डाळी आहेत त्या 2 पाण्यानं स्वच्छ अशा चोळून धुवून घ्यायच्या. डाळी किंवा कडधान्याच्या वरती बऱ्याच प्रकारची औषधं किंवा केमिकल्स असतात, त्यामुळे नेहमी डाळी घेताना त्या 2 पाण्यानं स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या.
तर डाळ स्वच्छ धुवून झाली. आता डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं आणि त्यानंतर साधारणपणे आपण ही डाळ अर्धा तास इतकी भिजत ठेवतोय. तुरीची डाळ असेल ना किंवा हरभऱ्याची डाळ आपण जी घेतोय ती भिजत ठेवल्यामुळे ती पटकन शिजते, त्यामुळे डाळ चांगली भिजली गेली पाहिजे.
आता साधारणपणे बघा मी ही 30 मिनिटं ही डाळ चांगली भिजवून घेतली. डाळ चांगली भिजली की पटकन शिजते. आता इथे तुम्ही बघू शकता डाळीचा जो काही आकार आहे तोही अगदी डब्बल झालेला आहे, म्हणजे डाळ अगदी परफेक्ट भिजली. आता ही संपूर्ण डाळ आपण पाण्यासकट कुकरमध्ये घालून घेतोय. त्यानंतर थोडंसं पाणी आपण डाळीच्या वरपर्यंत येईल असं घातलं. यामध्ये आता आपण डाळीला चांगला रंग यावा म्हणून पाव चमचा हळद, थोडंसं मीठ घातलं. एक हिरवी मिरची मी उभ्या आकारामध्ये चिरून घेतली होती ती घातली. आता आपण झाकण लावून मीडियम गॅसच्या आचेवरती कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आणि कुकर चांगला थंड झाल्यानंतर ह्याचं आपण झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकताय डाळ अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. जेव्हा डाळ शिजवताना डाळ तडक्याला तेव्हा ती अगदी पूर्ण मॅश पण नाही होता पाहिजे, थोडीशी अखंड डाळ आणि थोडंसं डाळीचं पाणी असेल ना तर अप्रतिम लागते. थोडीशी डाळ बघा मी घोटून पण घेतली. आता हे साईडला ठेवूयात आणि आता आपण dal tadaka बनवूयात. त्यासाठी एका मोठ्या पॅनमध्ये बघा मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घातलं. त्यामध्ये आता आपण 1 चमचा इतकं जिरे घातले. त्यानंतर 1 हिरवी मिरची मी बारीक चिरून वापरली. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या वापरल्या. आता हे सगळं बघा सुरुवातीला 2 मिनिटं तेलावरती परतवून घेतलं. त्यानंतर यामध्ये 1 मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घातली मी. आता हे आलं लसूण पण आपण मीडियम गॅसच्या आचेवरती परतवून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा जो काही कच्चापणा आहे तर तो पण निघून जाईल.
आता बघू शकता आलं लसूण पण चांगलं असं परतलं गेलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला मी. आता हा कांदा पण आपण थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. dal tadaka करण्याची ना प्रोसेस बऱ्याचदा चुकते, त्यामुळं काय होतं आपला dal tadaka रेस्टॉरंट स्टाईल बनत नाही. त्यामुळे ही प्रोसेस जर तुम्ही फॉलो कराल ना तुमचाही dal tadaka अगदी रेस्टॉरंट स्टाईल का होईल ह्याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊ शकते. आता बघा कांदा हलकासा लालसर रंगावरती आलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण एक छोट्या साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता तर तो वापरला. हा पण आता आपण चांगलासा परतवून घ्यायचा. टोमॅटो ना आता आपण लवकर मऊ पडावा म्हणून ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. त्यामुळे काय होतं टोमॅटो लवकर मऊ पडतो आणि याचा कच्चापणा किंवा आंबटपणा दोन्हीही लवकर निघून जातो. आणि तुम्ही बघू शकता आपण हे जे कांदा आणि टोमॅटो घेतले होते हे छान असे मऊ पडलेले आहेत. इथंपर्यंत छान असे मऊ पडले ना की गॅस अगदी बारीक करायचा आणि मसाले घालायचे. यामध्ये बघा मी पाव चमचा हळद पूड, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 मोठा चमचा मी धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला वापरला. आता हे सगळे मसाले आपण कांदा टोमॅटोसोबत चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता हे मसाले मिक्स करताना थोडेसे कोरडे वाटतायत, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालतोय. तर मसाल्यांसोबत अशा पद्धतीने पाणी घातल्यामुळे काय होतं मसाले अजिबात चिकटत नाहीत, ते जळतही नाहीत आणि त्याबरोबर पाण्यामुळे हे मसाले पण अगदी छान फुलून येतात. त्याचा जो फ्लेवर आहे, जो सुगंध आहे ना तो आणखीन जास्त मस्त लागतो. हे परतलं आणि तुम्ही बघू शकता ह्या मसाल्यांना पण अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झाली. असं छान तेल सुटलं की आपण जी डाळ घोटून घेतली होती ती संपूर्ण डाळ आता आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेतोय. तर हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जिरा राईस सोबत ना डाळ तडक्याचं परफेक्ट असं कॉम्बिनेशन लागतं, त्यामुळं बऱ्याचदा आपल्याला झटकीपट काहीतरी बनवायचं आहे त्यावेळी आपण जिरा राईस आणि असा dal tadaka नक्कीच बनवू शकतो. तुम्ही बघू शकता आता बऱ्याच जण dal tadaka बनवताना काय होतं की खूप जण तो पातळ बनवतात. पातळ जर dal tadaka बनवायला त्याची चव लागत नाही. तो dal tadaka हा नेहमी ना थोडासा दाटसर किंवा घट्टसर असतो, त्यामुळे तो नेहमी तसाच ठेवायचा. आता याला बघा मीडियम गॅसवरती मी एक छान अशी उकळी काढून घेतली. चांगली दणकून उकळी आली की एक मोठा चमचा पण बटर घालायचं. बटर नसेल तर तुम्ही तो तुपाचा पण वापर करू शकता. एक मोठा चमचा मी कसुरी मेथी घेतली होती, थोडीशी हातावरती क्रश करून घेतली कारण त्याचा फ्लेवर अप्रतिम लागतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली. आता मस्त हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं डाळ तडक्याचा जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा अप्रतिम सुगंध असा घरभर सुटतो आणि त्यामुळेच हा अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवतो. आता आपण गॅस बंद करून हा साईडला ठेवून घेऊयात. जसजसा ना dal tadaka थंड होतो ना तसतसा तो आणखीन घट्टसर बनतो आणि अगदी परफेक्ट हा होतो. तुम्ही बघू शकता dal tadaka ना असाही खूप छान लागतो किंवा ना आपण याला मस्तपैकी आणखीन वरून tadaka दिला ना तर अगदी मस्त रेस्टॉरंट स्टाईल देखील हा tadaka होतो. आता सुरुवातीला आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
dal tadaka आता बाउलमध्ये काढून घेतला. आता वरून ह्याला आणखीन एक tadaka देऊयात. त्यासाठी इथं बघा मी एक छोटंसं फोडणी पात्र ठेवलं, त्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता, पाव चमचा हिंग, 2 लाल सुक्या मिरच्या आणि एक छोटा साईजचा कांदा मी उभ्या आकारामध्ये चिरून घेतला होता तर तो घातलाय. आता कांदा ना अगदी मोठ्या गॅसवरती 2 मिनिटं फक्त परतवून घ्यायचा. कांदा शिजवायचा नाही आणि त्याचा कुरकुरीतपणा यावा ह्यासाठी आपण हा कांदा परततोय. नंतर पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आणि हे सगळं बघा चांगलं आता 2 मिनिटं परतवून घेतोय. बरेच जण ना तडक्यामध्ये लसूणही घालतात, अख्खा लसूण, तोही खूप छान लागतो. तर आता बघा हे छान असा tadaka मी मिक्स करून घेतला. आता हा गरमागरम जो फोडणी किंवा tadaka आहे ना तो आपण ह्या तयार करून घेतलेल्या ह्या डाळ मसालावरती देखील घालू शकतो किंवा डाळीवरती घालू शकतो. अगदी अप्रतिम, किंवा जसं आपण रेस्टॉरंटमधून जसा dal tadaka मागवतो आणि ते जसं सर्व करतात ना अगदी तसाच हा dal tadaka दिसतोही, खायलाही तो अगदी मस्त लागतो, चविष्ट आणि टेम्पटिंग लागतो. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीनं ही डाळ तडक्याची रेसिपी बनवून बघा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर अगदी तोंडाला पाणी सुटणार असा आपला dal tadaka तयार आहे. तुम्ही हा जिरा राईस किंवा कोणताही रोटी, नान, चपाती, भाकरी अगदी कशासोबतही सर्व करू शकता. तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर ती कशी झाली हेही मला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटची वाट पाहत असते.
तर तुम्हाला ही रेस्टॉरंट किंवा धाब्यासारखा हा डाळ तडक्याची रेसिपी आवडली का हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.